Maharashtra Parv live news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नमस्कार, महाराष्ट्र पर्व लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया ग्राउंड रिपोर्ट विशेष आढावा. हिमायतनगर येथील अग्निशामक दलाचे निवासस्थान बनले आहे शौचालय. हिमायतनगर शहरामध्ये अग्निशामक दलाचे कार्यालयाचे कर्मचारी निवासस्थान दोन हजार पंधरा सोळामध्ये बांधकाम पूर्ण केले असून सद्यस्थितीत ती इमारत धूळखात पडली आहे. नगरपंचायतीने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. अग्निशामक दलाची इमारत शोभेची वस्तू बनली असून अग्निशामक दलाचे वाहन अग्निशामक कार्यालयात न लावता नागरिकांची वर्दळ असलेल्या ठिकाणी म्हणजेच नगरपंचायतच्या समोर बाजारात भरत असलेल्या ठिकाणी उभे असल्याचे दिसून येत आहे. त्या वाहनावर धूळ बसली असून वाहनाची तपासणी न करता नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांसह फायरमॅन नगरपंचायतचे रजिस्टर भरवण्यात व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. तत्कालीन आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांनी ज्या अग्निशामक दलाच्या इमारतीचे उद्घाटन केले होते ती इमारत पावसाळ्यात तिला छताला गळती लागली होती. त्यामुळे त्या ठिकाणी एकही कर्मचारी त्या ठिकाणी राहत नव्हता. आणीबाणीच्या वेळी घरी राहणारे कर्मचारी वर्दळीच्या ठिकाणाहून वाहन घेऊन दुर्घटनेच्या ठिकाणी कसे? अंदाजे एक कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या इमारतीचा नागरिक शौचालय म्हणून वापर करताना दिसून येत आहे. शासकीय इमारतीचे शौचालय होत असताना नगरपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी काहीच पावले उचलताना दिसून येत नाहीत. ही एक लाजीरवाणी गोष्ट आहे. त्या इमारतीची प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपले राजकारण्यांसोबतचे हितसंबंध जोपासण्यासाठीच दयनीय अवस्था करून टाकली आहे. तत्कालीन नगराध्यक्ष अब्दुल अखिल अब्दुल हमीद यांच्या कार्यकाळात ही इमारत बांधण्यात आली होती. केवळ पाच ते सात वर्षात त्या इमारतीचे पडक्या वाड्यात रूपांतर झाले आहे. अल्पावधीतच या शासकीय इमारतीचे पडक्या वाड्यात रूपांतर होण्याचे कारणे काय आहेत हे देखील शोधावे लागेल. नगराध्यक्षाच्या कार्यकाळात ती अग्निशामक दलाची इमारत बांधली आहे. त्या इमारतीची ही अवस्था कशी झाली आहे, त्याला जबाबदार कोण आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होताना दिसत आहे. त्याचबरोबर ज्या नगराध्यक्षांच्या कार्यकाळात ही इमारत बांधल्या गेली त्यांच्यासह संबंधित अभियंते, प्रशासकीय अधिकारी यांची सखोल चौकशी करून दोषीवर कठोर कारवाई करून अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे. तसेच कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकून त्याच्याकडून बांधकामामध्ये या गैरव्यवहाराची रक्कम वसूल करण्यात यावी असा देखील नागरिकांमधून सूर निघत आहे. त्याचबरोबर ती इमारत दुरुस्त करून तेथे अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांना राहता येईल अशी व्यवस्था करून अग्निशामक दलाचे कार्यालय देखील वापरात आणून तेच अग्निशामक दलाचे वाहन उभे करण्याची पर्यायी व्यवस्था निर्माण करावी अशी सुज्ञ नागरिकांकडून भावना व्यक्त होताना दिसत आहे. नगराध्यक्षासह प्रशासकीय अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कार्यवाही करण्यात यावी. तसेच असे निकृष्ट कामे केल्यानंतरच तत्कालीन आमदार माधवराव पाटील जवळगावकर यांचा दोन हजार चोवीसच्या विधानसभेत पराभव झाला असे देखील नागरिक बोलताना दिसून येत आहे. विजय वाठोरे, महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्ह, हिमायतनगर.